हा.
कशाला जीएसटी, बायको पैसे झोपल्यावर जीएसटी लावायची राहिली.
धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर निवडून येणार आहे बहुमत.
शिवसेनेची ती.
काय वाटतंय मग कोण होईल खासदार आपला?
ओमराजे.
हा.
अर्चनाताई शंभर टक्के निवडून येणार.
प्रकाश तर ते काय नाही, दादा कोंडकेसारखं बोलवतो, बोट लावून तिथं गुदगुले आहे त्याच्या त्याचं काय.
मोदी सरकारला आहे, पण इथं अर्चना ताईला आता मतदान करायचं असल्यामुळे मोदी ऑटोमॅटिक त्यांच्या अकाउंटला मतदान जाणार.
आपल्या जिल्ह्याचा खासदार
अर्चनाताई.
घरातल्या घरात सुद्धा ईडी आहे, घरातल्या घरात तर ह्यांच्या ईडीला कटाळून मीच नव्ह हमाम जिल्ह्यातली लोक ओमराजेला निवडून देते ती.
निवडणूक लागली आहे मामा, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, शेतकरी म्हणून काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या मनात काय सोयाबीनला भाव नाही, पुन्हा हे फोडाफोडी केली, चोरलेल्या गाड्या. अजित पवार राष्ट्रवादीचा, म्हणजे मी शरद पवारचा माणूस आहे. मग आता ही युती झाली शिवसेनेची ती.
काय वाटतंय मग कोण होईल खासदार आपला?
ओमराजे. हम्म. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कशाला भाव आहे?
मोदी सरकार चांगलं होतं का काँग्रेसचं सरकार चांगलं?
काँग्रेस, राहुल गांधी.
महागाई परवडते का?
नाही बरोबर.
दोन हजार पगार येते का नाही?
काय करायचं पगार, आपलेच पैसे आहेत ते चोरलेलं.
बरं, तुमचं पंधरा लाख आले का?
नाही.
दिले नाहीत अजून, मागितलं नाहीत का कवा?
पंधरा लाख कशाचं?
मोदी म्हणले होते गेल्या निवडणुकीला टाकतो.
त्याच्या आया तीच चोर आहे काय?
हे आपलं ओमराजे, ओमराजेला.
लोकसभेची निवडणूक लागली आहे, सात तारखेला मतदान आहे. ओमराजे उभारलेले आहेत, अर्चनाताई उभारलेले आहेत. कुणाचं पारडं जड आहे?
ओमराजेंचं.
हा, काम झालंय काय?
भरपूर कामे केली गावात.
काय काय कामं झाले?
आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलांनी आधी मांडायच्या आधी त्यांनी लोकसभेत मांडलेला आहे. भरपूर कामं केली.
जिल्ह्यामध्ये गेल्या चाळीस वर्षात बदल दिसला का गेल्या पाच वर्षात बदल दिसला?
गेल्या पाच वर्षात दिसला.
हवा कोणाची आहे धाराशिवमध्ये?
धाराशिवमध्ये पण ओमराजेच्या, आमच्या गावात पण ओमराजे.
ओमराजे.
कामं झालेत काय?
काम कामाला नाही, कुठे बी येऊ द्या, कुठे फोन आला की तिथं हजर राहिला माणूस.
पण विरोधकाचं असं म्हणणं आहे की आम्ही बी फोन उचलतो पण आम्ही गाजावाजा करत नाही.
कोण ते गाजावाजा न करू द्या, आम्हाला माहिती आहे आमच्या काळजात ओमराजे, बाकी काय कळत
नाही. सात तारखेला मतदान आहे, काय वाटतंय कोण होईल खासदार?
ओमराजे.
काम चांगलं आहे काय?
चांगला आहे.
विरोधकाचं असं म्हणणं येतं की बाबा फोन उचलून किंवा जॅकटो आम्ही देऊन विकास होत नसतंय. आमच्या काळात आम्ही निधी आणला, चाळीस वर्षात भरपूर निधी आणला, उद्योगधंदे आणले. खासदार साहेबांनी पाच वर्षात एकही उद्योगधंदा आणला नाही, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नाही नाही, खासदार साहेब सर्वसामान्य जनतेचे काम करतात, फोन उचलतात, कुणाला काय अडचण आल्यावर फोन उचलून काम करतात.
हा तुम्ही केलता कधी फोन?
नाही, आपलं काय कामच नाही.
तुमच्या मित्रानं कोणी केला असेल ना?
नाही, करतात की बाकी.
काम होतंय का?
हो, होतंय.
लोकसभेची निवडणूक लागली, एक तरुण मतदार म्हणून तुमच्या मनातला खासदार कोण पाहताय तुम्ही?
ओमराजे निंबाळकर.
काम कसं आहे?
चांगला आहे.
प्रत्येक जण ओमराजे म्हणतंय, काय हवा चांगली दिसते खासदार साहेब?
हा, चांगले.
जनतेच्या मनात कोण आहे?
ओमराजे.
आपल्यासोबत एक भैया आहेत. लोकसभेची निवडणूक लागली आहे भैया, सात तारखेला मतदान आहे.
हो.
काय वाटतंय कोण होईल खासदार?
ओमराजे.
ओमराजे. प्रत्येक जण ओमराजे म्हणतंय, काय कारण असेल?
त्यांनी कामच तसं आहे त्यांचं की बस त्यांचंच नाव घेतलं जाणार आहे.
चाळीस वर्षात काम झालंय का पाच वर्षात झाले?
पाच वर्षातच काम झालंय, चाळीस वर्षात काहीच झालेलं नाही काम.
एकही उद्योगधंदा आलेला नाही, एम I D C नाही.
काय उद्योगधंदा काय उचललं की आणायची गोष्ट नाही. त्यावेळेस त्याचं मोदी सरकार होतं तिथं, त्यावेळेस फांगाफांगी झाली, फुटाफुटी झाली, मग त्यांनी आणू शकले नाही. ते यावेळेस शंभर टक्के जी माणसाल ती जनतेची आशा पूर्ण करणार.
खासदार साहेबांनी गेल्या निवडणुकीला म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीला आश्वासन दिलं की मी पंधरा हजार युवकांना रोजगार निर्माण करून देईल, नाहीतर मग नाही दिला तर तुमच्यासमोर मत मागायला येणार नाही, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, ती ह्या वेळेस ती पूर्ण आशा होणार आहे प्रत्येकाची पूर्ण. ती जी म्हणले ती पूर्ण यावेळेस करून दाखवणार.
जनतेच्या मनात कोण आहे?
ओमराजे.
समोर पार समोर तेवढंच आव्हान तगडं आहे, पाच आमदार एक मंत्री,
काही फरक पडत नाही त्या ग्राउंड लेवलला पूर्ण जी गोरगरीब जनता आहे ती फक्त ओमराजेच्याच मागं आहे.
मराठा आरक्षणाचा काय परिणाम होईल का आपल्या जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये?
शंभर टक्के.
कोणाला मतदान पडत?
ओमराजे.
मतदार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. लोकसभेची निवडणूक लागलेली, एक युवक म्हणून आपली काय प्रतिक्रिया असेल किंवा तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
तसं विचार करायला गेलं तर आमच्या मनातील खासदार हे ओमप्रकाश राजे निंबाळकरच आहेत, कारण त्यांची जनतेशी असलेली साथ, सामान्य जनतेच्या सामान्य जनतेबरोबर असलेली जाण, त्या माणसाला एवढी जाण आहे ना सामान्य जनतेची. रात्री दोन वाजता जरी फोन केला तरी तो माणूस फोन करून उचलतोय.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की फोन उचलून कुठे विकास होतोय, फोन उचलला की निधी येतोय का, असं म्हणणं आहे.
सामान्य जनतेला पाहिजेच काय, दुसरं काय पाहिजे? समजा एक खासदार होतो, जिल्ह्याचा खासदार आहे, सामान्य जनतेला काय पाहिजे का खासदार आपला फोन उचलून आपल्या समस्या सगळ्या जाणून घेऊन जर त्याचं निवारण करत असेल तर ह्याच्या पलीकडे काय? ह्यांच्यापर्यंत पोहोचायचं म्हणलं तर ह्यांच्या खाली दहा माणसं, दहा माणसाला फोन करायचा, ह्यांच्या पीए ला फोन करायचा, पीए न फोन तेव्हा ह्यांचा म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, ते तर शक्यच नाही. डायरेक्ट एकमेव खासदार आहे, डायरेक्ट जनतेला नंबर देणार असा, मला कधीही अडचणीत फोन करा म्हणून. काय पाहिजे ह्याच्या आपल्याकडे अजून?
पण फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. आता खासदार साहेबांकडे फक्त एकच आमदार आहे, पण त्यांच्याकडे पाच आमदार, मंत्री, पुन्हा सर्व कार्यकर्ता म्हणा किंवा पदाधिकारी तिकडून गेलेत.
हे बघा, कसं आहे माहिती आहे का, कसं आहे ते तुम्ही पाच आमदार एक मंत्री बघताय, पण ग्राउंड लेवलला काय चालू आहे हे तुम कुणालाच माहित नाही अजून.
पण तुमचं म्हणणं त्याबद्दल काय येतं? हम्म हम्म
ग्राउंड लेवलला फक्त ओमदादाच नाव घेते.
हम्म
भलेही पाच आमदार दिसत असतील त्यांच्याकडे, त्यांच्याकडे धनशक्ती आहे, पाच आमदार आहेत, त्यांना वाटत असेल, पण ग्राउंड लेवलला ना ओमदासारखी हवा कुणाचीच नाही सध्या.
हम्म हम्म ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे का जाती धर्माच्या मुद्द्यावर झाली पाहिजे?
कसं आहे माहिती आहे का, आता जाती धर्म म्हणलं तर बीजेपी जाती धर्मावर निवडायला लागले ही निवडणूक, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर लढलं तर चांगलंच आहे.
हम्म हम्म हम्म
पण असं तरी चाळीस वर्षात काय झालं जिल्ह्याचं?
हम्म चाळीस वर्षात बदल झाला का गेल्या पाच वर्षात बदल झाला?
पाच पाच वर्षात बदल झाला, पण कसं झालं माहिती आहे का, पाच वर्षामध्ये त्यामध्ये कोरोनाचा पिरियड आला, दोन वर्ष खासदाराला काय काम करायचं समजा, त्यामध्ये जग पूर्ण बंद होतं.
हा हा हम्म कोरोनामध्ये खासदार साहेबांनी काम केलंय का?
पूर्ण काम केले, पूर्ण काम केले.
हा हम्म
ज्यांना व्हेंटिलेटरची गरज होती, ज्यांना ॲम्ब्युलन्सची गरज होती, वैयक्तिक मी एक मी मेडिकल फार्मासिस्टचा माणूस आहे, वैयक्तिक मला अनुभवलेला आहे.
हम्म हा हा
आणि वैयक्तिक मी साहेबाला रात्रीच्या दोन वाजता फोन केलेला आहे अडचणीच्या काळात, साहेबांनी दोन वाजता फोन करून माझं निवारण केलेलं आहे या समस्येचं.
हम्म हम्म
त्यामुळं जनतेला हेच पाहिजे, दुसरं काय पाहिजे?
धाराशिवमध्ये कुणाची हवा आहे?
ओम दादा, ओनली ओम दादा, दोन ते अडीच लाख मतांनी निवडून येणार म्हणजे येणार.
ओनली ओम लागले.
हा,
सात तारखेला मतदान आहे, काय वाटतंय कोण होईल खासदार?
ओमराजे निंबाळकर.
हम्म प्रत्येक जण ओमराजे ओमराजे मग ते चांगलीच हवा दिसते.
हम्म. नाही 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 त्यांनी आपल्या पक्षाची गद्दारी केलेली नाही.
हम्म
आपल्या लोकांशी त्यांनी एकनिष्ठ राहिलेले आहेत, त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले आहेत, म्हणून त्यांना निवडून द्यायचं.
हम्म
आणि त्यांचं काम चांगलं आहे, प्रामाणिक काम आहे त्यांचं.
गेल्या आठवड्यात म्हणजे गेल्या काही दिवसात नरेंद्र मोदी साहेब येऊन गेले होते, सगळे म्हणतात की वारं फिरलंय आता, आता आम्हीच येणार निवडून, तसं काय आहे का?
बघा, आता मोदी जरी आले, अजून एकदा बी आले आणि अजून दहा वेळेस बी आले तर अं, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर निवडून येणार आहे बहुमताने.
हम्म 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 नरेंद्र मोदी आल्यावर वारं फिरते का शरद पवार आल्यावर फिरते?
तसं आता कसं आहे माहिती आहे का, मोदींनी जी काय लोकांना आश्वासनं दिली होती त्याच्यावर सगळं पाणी फिरलंय.
हा हम्म हम्म
हा, आणि अं, इतकी महागाई वाढली.
हम्म
अहो मला सांगा, म- जी माणूस मेलेला असते त्या मड्याला सुद्धा जीएसटी भरावं लागते.
हम्म हम्म
मग ह्याच्यापेक्षा अजून काय अं,
पण मोदी साहेबांचं असं म्हणणं आहे की जीएसटीचा सर्वसामान्य माणसावर काहीच परिणाम होणार नाही.
असं कोण म्हणतंय? अहो जीएसटी न भाव वाढलेत की प्रत्येक ठिकाणी गेलं उद्योगधंदे डबघाईला आलेले आहेत आणि महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढली.
हम्म पंधरा लाख जमा होणार होते, झाले खात्यावर जमा?
नाही नाही नाही, आ, एक रुपया जमा झाला नाही, पंधरा लाखाचं बोलायला साहेब.
हम्म मोदी साहेबांचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला पगारी चालू केल्या आता.
अहो काय करायचंय, दोन लाख रुपये खायला लागलाय मोदी शेतकऱ्याचं आणि दोन हजार रुपये द्यायला काय करायचं मला सांगा.
हम्म
सोयाबीनला भाव किती आहे मला सांगा, चार हजार रुपये भाव आहे, तीन हजार रुपये तर अं, नुसतं पेरायचा आणि खताचा खर्च आहे.
हम्म पण त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या काळात तर भाव दोन अडीच हजार असायचा.
अहो लोकांचं सांगू नका हो तुम्ही, तुम्हाला निवडून दिले ना जनतेनं, तुमच्यावर विश्वास ठेवलाय ना, तुम्ही विश्वासघात कशाला करायला लागला हो?
हा हम्म हम्म
जी जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन घेऊन नाचते तीच तुम्हाला एक दिवस पाय पायदळी तोडवणार आहे, हे लक्षात ठेवा.
अबकी बार चारसो बारचा नारा शक्य होईल का यावर्षी?
नाही होणार, नाही होणारच नाही.
तर समजा महाविकास आघाडीची म्हणजे सत्ता आली केंद्रात तर पंतप्रधान म्हणून कोणाला पाहताय तुम्ही?
आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना पाहतो.
ठीक आहे. आपल्यासोबत एक मामा आहेत. काय नाव आहे मामा आपलं?
बालाजी कुंभार.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, सगळीकडे लोकसभेचं वारं चालू आहे. दोन एकीकडे अर्चनाताई पाटील उभारले आहेत, एकीकडे खासदार ओमराजे निंबाळकर उभारले आहेत. कोणाचं पारडं जड आहे?
ओमराजे निंबाळकरचं पारडं जड आहे.
पण समोर पाच आमदार आहेत, मंत्री आहेत, मोदी येऊन गेले.
पाच आमदार असो किती असो, एकटा ओमराजे निंबाळकर हा पहिलवान त्यांच्यासाठी काफी आहे.
पण त्यांचं म्हणणं आहे की पाच वर्षात विकास झाला नाही, फक्त फोन उचललाय, निधी आलेला नाही, केंद्राच्या कुठल्या योजना आलेल्या नाही.
निधी का दिल नाही? कारण ह्यामध्ये राजकारण आहे, पक्षांतरण आहे. कारण केंद्रामध्ये जी शिवसेनेची पूर्वी सत्ता होती ती नव्हती, त्यामुळे ओमराजे एकटे पडले. आणि केंद्रामधील सत्ता किंवा केंद्र सरकार आहे हे धूर्त आहे. ज्या ठिकाणी आपला पक्ष आहे त्या ठिकाणी ते निधी वाटप करणार ना. आणि कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्याच्या विरोधात हे केंद्र सरकार पूर्णपणे विरोधी आहे. आणि माझा एक मुद्दा आहे की जसे आमदार खासदारांना पेन्शन असते तसं कर्मचाऱ्यांना का लागू करत नाहीत? आणि कर्मचारी त्यांच्या विरोधात पूर्णपणे आहेत. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कर्मचारी पूर्णपणे आहेत. आमचे ओल्ड पेन्शन स्कीम जी आहे ती लागू केली नाही. आम्ही किती आंदोलनं केली तरीही लागू केलेली नाही.
आता येणार सरकार बदललं तर सरकार बदललं तर लागू होईल काय पेन्शन?
आम्ही त्यांच्या विरोधात जाणार. हो, होणारच, कारण काँग्रेसनं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला, त्यामुळे लागू होणारच.
महागाई, वाढत्या महागाईवर काय म्हणणं आहे तुमचं? परवडतंय का आता? पहिले काँग्रेसच्या काळात चारशेचा गॅस बाराशेला झालाय, आता काय वाटतंय त्याच्याबद्दल?
कारण त्या पटीत महागाई बी होती, त्या पटीत ही बी होती, कमाई बी होती. पण आता कमाई कमी आणि महागाई जास्त या पद्धतीने झाली.
मोदी सरकारचं असं म्हणणं आहे की आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेत.
किती उपलब्ध केले आहेत आता? किती बेरोजगारी आहे बघा, एका जागेसाठी लाखो उमेदवार उभे आहेत. जीवघेणी स्पर्धा आहे. त्यावरून दिसतंय की राज्यामधले चित्र असेल, देशामध्ये चित्र असेल, किती बेकारीची अवस्था आहे. आज कितीही लोक शिकून झाले तरी ते आज खोऱ्या टोपल्या किंवा रोजगाराच्या शोधामध्ये आहेत.
महाराष्ट्राचं हे फोडाफोडीचं राजकारण बघता खरी शिवसेना कोणाची आहे असं तुम्हाला काय वाटतं?
खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची.
पण चिन्ह त्यांच्याकडे गेलेलं आहे, शिंदे साहेबांकडे.
पळवलं त्यांनी, चोरलं, त्याला आपण काय करणार? हे फोडाफोडीचं राजकारण कोणी केले? वरून केंद्रामधून केले ना.
जनता कोणाच्या पाठीशी असेल?
शिवसेनेच्याच.
शिवसेना.
हा, जी मूळ आहे, मशाल आहे, त्या शिवसेनेच्या पाठीशी असेल. चोरांच्या मागं कधीच राहणार नाही.
मराठा आरक्षणाचा मोठा प्रश्न होता, सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं होतं, पण ते जरांगे पाटलांना मान्य नाहीये, सरसकट मागणी करतायत.
हे आरक्षण कसं आहे की तोंडाला एक प्रकारचं गाजर दाखवल्यासारखे किंवा काळं फासल्यासारखं आहे. जी मराठा समाजाची मूळ मागणी होती सरसकट आरक्षण, त्यामध्ये त्यांनी पुन्हा जे हे जे आहे ना सोय सगळे सोयरे सगळे सोयरे त्याचाही मुद्दा त्यांनी मान्य केला नाही.
सगळे सोयरे. हा.
यामुळे हे मराठा समाज सुद्धा त्यांच्या
आपल्या धाराशिवच्या लोकसभेच्या निवडणुकीवर मराठा आरक्षणाचा काही परिणाम होईल का?
हो, शंभर टक्के होणार.
ठीक आहे. जनता कोणाच्या पाठीशी आहे धाराशिवची?
धाराशिवची ओमराजे.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे मामा, इथे सात तारखेला मतदान आहे. काय वाटतंय कोण होईल धाराशिवचा खासदार?
ओमराजे होतील की.
पण समोर आव्हान पण तेवढंच तगडं आहे, पाच आमदार, मंत्री.
चाळीस वर्षात विकास झालेला नाही जास्त, त्याच्यामुळे त्या आव्हानाला कोण जनता कोण देणार नाही.
जनता कोणाच्या पाठीशी आहे?
ओमराजेच्या.
का गेल्या काही दिवसात मोदी येऊन गेलेत, वारं फिरलंय म्हणतात आता.
नाही, चाळीस वर्षाचा उत्सवाचा विकास किती झाला हे जनतेला माहिती आहे ना, त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही.
खासदार साहेबांचं पाच वर्षातलं काम कसं आहे?
चांगलं आहे की, सर्वसामान्य जनतेसाठी चांगलं आहे.
किती लाख मतांनी निवडून द्यायचं यावर्षी?
येईल की दोन
निवडणूक लागलेली आहे येत्या सात तारखेला, म्हणजे अवघ्या काही दिवसात मतदान होणार आहे. तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
ओमराजे.
कामं झाल्यात काय? कामं झालेत?
झाले.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की कामं काहीच नाही, ओमराजे नाही, फोन राजे आहे. खरं आहे काही?
नाही नाही, कामं झाली ती, ओमराजे.
काय काय कामं झालेत सांगा बरं थोडी.
काय आमची ती ह्याला निधी दिला, सभागृहाची कामं झाली, रस्त्याची झाली, शेतकऱ्याच्या काय अडचणी होत्या ती सोडविल्या.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की बाबा फोन फक्त हे एक स्क्रिप्टेड असतोय, असंच बोलवलेला कार्यकर्ता असतोय, पण तसं काय नसतंय.
काय नाही.
फोन उचलतात काय खासदार साहेब?
उचलते ती.
ठीक. आपल्यासोबत एक मामा आहेत. काय नाव आहे मामा आपलं?
मी तुगावचा आहे.
तुगावचे आहेत का?
लोमटे.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, येत्या सात तारखेला मतदान आहे. तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
ओमराजे.
प्रत्येक जण ओमराजे म्हणतोय, चांगलीच हवा दिसते.
चांगलं.
कामं झाल्यात का?
त्यांचं काम बी चांगलं आहे, त्यांचं सगळं चांगलं आहे.
फोन फोन उचलतात का? केलता कधी फोन तुम्ही? लोकसभेची निवडणूक लागली, अर्चनाताईंचा बिल्ला लावलेला आहे तिथे, काय सांगाल, काय होईल?
अर्चनाताई शंभर टक्के निवडून येणार.
हा, काम कसं आहे?
काम एक नंबर आहे त्यांचा. जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, त्यांचं जे प्रशासन आणि प्रशासनावर कमांड मॅक्झिमम लवकरात लवकर कसं काम चांगलं करता येईल त्यांच्याकडे दुसऱ्याला येत नाही.
पण डीपीटीसीच्या मीटिंग मध्ये त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की बाबा रमी खेळतानाचा.
ते फेक न्यूज आहे, ते एडिट करून काही करतात.
हा,
समोरचा चुकीचे आहेत, खोटारडे माणसं आहेत, कधी खरं बोलायचं त्यांच्याकडे नाही, खरा हा विषय त्यांच्याकडे नाही, खरं बोलणे खरं वागणे त्यांच्याकडे संस्कृती नाही, समोरचा माणसाचा अजिबात नाही. आज आमच्यासारखा मी दोन एकरवाला माणूस आहे, आज आम्हाला डॉक्टर साहेब कुटुंबाने नोकरी दिली. आज मुंबईसारख्या शहरात आम्ही आमचं पोट जगून सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. गोरगरिबाला पंधरा लाख दहा लाख जी काय हॉस्पिटल रिलेटेड खर्च येईल त्यांना इथून नेऊन आणून खर्च आहे, यायचा जायचा सुद्धा खर्च आहे.
खासदार साहेबांनी माहितीच्या अधिकाराखाली माहिती काढली की बाबा हे पैसे सरकारचे आहेत, तुम्ही खोटं बोलताय असं म्हणलं.
तुम्ही साधं एक प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा एखाद्याला दोन रुपयाची मदत त्यांना दोन हजार रुपयाची केली का? आज तुळजापूरमध्ये जळाले होते पूर्ण दोन प्लॅस्टिक सर्जरी करून हजार लाखो रुपये खर्च करून आज तुळजापूरचा पूर्ण हे केले. त्या मुलांना जसं होतं तसं आणून ठेवलेलं आहे. कोण गव्हर्नमेंट दिलं यायचं त्याच्या तिकीट, गव्हर्नमेंट सगळ्या स्कीम नसतात गव्हर्नमेंटमध्ये. आज कुठे बी आहेत ना ते स्मार्ट कार्ड आहेत, पंतप्रधान योजनेचा पाच लाखाचा प्रत्येक आजार त्याच्यात बसत नाही. इथून जाणारे आता कुठला आजार आहे त्यांना माहित आहे का? प्रत्येकाला नीट करून सुखरूप आणून ठेवतात. आमच्याच चुलते आहेत अं, दादा म्हणून, त्यांच्या सासूला पंधरा लाखाचा जवळजवळ खर्च होता. सहा महिने हॉस्पिटलमध्ये होत्या, तेरणा हॉस्पिटल सहा महिने. इथून एवढं त्यांचं वाढलं होतं. सहा महिने ते आणि त्यांच्या मुलीला जेवण खाणं पिण्यासहित त्यांचा दुसरा एक माणूस सुद्धा तिथं नव्हता, तर तो नीट सुखरूप आणून इथं ठेवला. असे लाखो म्हणजे फक्त फक्त एकच नाही की फक्त कळंब तालुका, अख्खा उस्मानाबाद जिल्ह्यातील लोक, मुंबईचे तिकडचे तर आहेतच, ते काय आधार कार्डवर आहे, फक्त मतदार कार्डाचेच असं नाही, त्याचं रेशन कार्ड गरिबाचं आहे, गरीब लोकांसाठी भरपूर दिले आहेत. आज आमच्यासारख्या छोट्या गाव ह्या गावाच्या कृपेनं आम्ही नोकरीला लागलेलो, गावाच्या आशीर्वादामुळे की आम्हाला नोकरी त्यांनी दिली. आज किनी गावातील सहा ते सात लोक तेरणामध्ये काम करत आहेत, त्यांचा एकदम चाललंय. आणि दुसरा प्लस पॉईंट म्हणजे जे लोक गव्हर्नमेंटला लागतात ग्रँडमध्ये बसताना आज दुसऱ्या संस्था पाच दहा पंधरा लाख रुपये घेतात, ह्यांनी एक रुपया घेत नाही. ह्यांच्यासारखं मोठं काय पाहिजे? यांना पैसेच कमवायचे असले तर दुसरं डुप्लिकेटपणा केला असता. समोरचा जो खासदार आहे त्यानं फक्त बंपकबाजी खोटारडेपणा आहे, बाकी काय नाही. वरून नुसतं हे आहे आणि बाकी ओरिजिनल त्यांच्याकडे काय नाही. हे ओरिजिनल काम करतात, काम केलं तरी मी केलंय मी केलं असं गावगाव करत नाही. फक्त काम काम जर विकास पाहिजे असाल तर डॉक्टर साहेब कुटुंबच पाहिजे. उस्मानाबाद जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे.
खासदार साहेबांचं असं म्हणणं आहे की मी जनतेच्या संपर्कात आहे, फोन उचलतो आणि जनसंपर्क माझा दांडगा आहे.
अहो, फोन उचलण्याचा त्याचा क्लिप आलेला आहे. तो काय म्हणतो, माझा एक तास माझी मिटिंगला गेलो होतो तर सहाशे कॉल आले, मी सहाशे कॉलला मला दोन तासात सहाशे येतात तर दिवसभरात किती येतात? दिवस चोवीस तासात त्याचं कॅल्क्युलेशन, त्याचं खोटं प्रत्येकाला एक मिनटं जर बोलला तर पंचवीस तासापेक्षा जास्त होईल, म्हणजे सरळ सरळ त्याचं खोटाडेपण आहे ना. माझीच लोक पार्टीला कुठेतरी बसवायची आणि त्यांना कॉल करायला लावायचा, मी उचलला मी उचलला, पाचशे रुपयाची शिरदारी. ती एक कॉल तर काय सांगतो तू, वीस लाख जनता आहे, वीस लाख जनतेचा तू कॉल उचलू शकतो का? बोलताना फोनवरून जी कामं केली असतील काही, पण ॲक्च्युअलमध्ये काम केलं का? दाखवायच्या गोष्टी वेगळ्या आहेत, करायच्या गोष्टी वेगळ्या आहेत. काम करायला फोनवर काम होत नाही, कुणाला लेकरं फोनवर होत नाहीत. काम करायचं असलं तर त्याला ग्राउंडलाच उतरावं लागतं, शेतातच जावं लागतं, त्याला तीच तिथं ग्राउंड लेवलला काम केलं पाहिजे. गावातला आला एक माणूस पकडला आणि त्याला येऊन चार वडाखालची छपरी पोरं पकडली आणि त्यांनी ते कमेंट टाकल्या म्हणजे नाही. काम काम आहे. तो प्रत्येक काय बोलला पहिल्या वेळेस, पुढले मी पंधरा हजार लोकांना नोकऱ्या देणार, नाहीतर पुढल्या वेळेस उभारणार नाही.
निवडणूक लागली तर एक सर्वसामान्य नागरिक शेतकरी म्हणून काय मत आहे आपलं?
शेतकऱ्याचं घरी माल राहिलेत आता सध्याला मोदी सरकारमुळे राहिलेत आणि प्रगती जी आहे ह्या किनीत <clears throat> दहा वर्षाखाली एक घर नव्हतं सिमेंटाचं, पूर्ण घर सिमेंटाचे झाले, म्हणजे पक्की घरं झालेत. कुणाचे बंगले असतील तर त्याच्या परिस्थिती नसतील, शेतीच्या म्हणजे जे शेती समजा कमी आहे ते लहान असेल पण घरं झालेत. का झाले तर विमा अनुदान घरातलं माल नाही हातल्यामुळं ते पैसे त्यांचे शिल्लक राहायला लागलेत.
मोदी सरकारमुळे.
एकीकडे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, इकडलं तिकडं जात आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल काही नाही, ते फक्त बोलबच्चनासमोरचा जे खा- खासदार आहे ओमराजे प्रकाश, तर ते काय नाही, दादा कोंडकेसारखं बोलवतो, बोट लावून तिथं गुदगुले आहे त्याच्या, त्याचं काही नाही. तुम्ही उभारले रस्ते सध्या त्यांचेच आहेत, राणादादाचे आहेत हे. हम्म. एक सिमेंटाचं पोतं फुललेलं नाही गावात आणखीन त्यांना, का कुठला दहा रुपयाचा निधी नाही.
पण त्यांचं म्हणणं आहे की मी जनतेच्या संपर्कात आहे, मी त्यांचा फोन उचलतोय, कामं करतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
फोन उचलून सिमेंट रस्ते व्हायलेत का? कुठं पोतं येईल का सिमेंटाचं, का कुठलं काय निधी यायला? काहीच नाही ना. फोन उचलला म्हणजे झालं का? फोन उचलाय त्याचं काम आहे का ते? नाही ना.
गेल्या पाच वर्षात खासदाराच्या कामगिरीला खुश आहेत का?
नाही नाही नाही.
धाराशिवची जनता कोणाच्या पाठीशी?
दोनशे एक टक्का अर्चनाताईच्या मागं आहे.
मामा, सात तारखेला मतदान आहे, काय वाटतंय कोण होईल खासदार?
मोदी येईल की निवडून आता.
आपल्या धाराशिव मध्ये काय होईल?
अर्चनाताई.
जनता कोणाच्या पाठीशी?
अर्चनाताईच्या. जे काम करतोय त्याच्या पाठीमागे राहील का निकर त्याच्या राहील.
फोन उचलतेत की पलीकडले खासदार?
कोण फोन उचलून कुठं काय होत असतं का? लग्नात नवरा नवरी लागत ती, नुसता फोन उचलल्यावर काय होतंय का? नुसत्या फोनावरच सगळं भागत आहे.
त्यांचं म्हणणं आहे की माझा जनसंपर्क दांडगा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
का आमचा तर नाही, कुणा संग आहे दांडगा त्यांचा?
केलता कधी फोन तुम्ही?
कुणी मी केला बी नाही, काय गरज पडली नाही, कवा लागला बी नाही आपला. हा.
लोकसभेची निवडणूक लागली मामा, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया असेल? तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आता माझं मत मोदी सरकारला आहे, पण इथं अर्चना ताईला आता मतदान करायचं असल्यामुळे मोदी ऑटोमॅटिक त्यांच्या अकाउंटला मतदान जाणारच माझं.
काम होतात काय?
होतात ना.
शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
खुश आहे की.
मोदी सरकारच्या कामगिरीला?
हो.
अबकी बार चारसो बारचा नारा दिलाय, शक्य होईल काय?
हो, होणार.
होणार. पंतप्रधान कोण होणार डबल?
मोदीच.
मोदीच.
Only one Modi.
लोकसभेची निवडणूक लागली मामा, सात तारखेला मतदान आहे, कोण होईल आपल्या जिल्ह्याचा खासदार?
अर्चनाताई.
वाढती महागाई नाही, शेतीमालाला भाव नाहीत.
भरपूर पगार देते, रेशन फुकट देते, दवाखाना फुकट आहे, तिकीट नाही एस टीला.
खासदार साहेबांनी माहितीच्या अधिकाराखाली एक मुद्दा उघडकीस आणला किंवा सरकारचेच पैसे घेऊन इलाज केलेला आहे म्हणतात.
सरकारचं जायचं पण मागून बी सरकार होतं की त्यांनी दिलं नव्हतं की चाळीस वर्षे, आता ही द्यायला लागली ते.
काम कोणाच चांगलं आहे, खासदार साहेबांचं का हा.
अर्चनाताईचं?